नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा number one news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगलीकरांनी घेतला गर्द धुक्याचा अनुभव. धुक्यात हरवल्यानं सांगलीमध्ये काश्मीर अवतरल्याचं वातावरण. या दाट धुक्याची नागरिकांनी लुटली मजा. चेन्नईमध्ये ज्वेलर्सच्या घरावर आयकर विभागानं टाकलेल्या धाडीत तब्बल एकशे सत्तर कोटी रुपयांची रोकड आणि एकशे तीस किलो सोनं जप्त. सत्तर कोटींची रक्कम नव्या नोटांच्या स्वरूपात जप्त. सोलापुरात एटीएमच्या रांगेत उभारलेल्या नागरिकांना गाडीनं दिली धडक. बारा जण गंभीर जखमी. दारूच्या नशेत गाडी चालवणाऱ्या चालकाला नागरिकांनी दिला बेदम चोप. अल्पवयीन मुलांचा वापर करून कोल्हापूर जिल्ह्यात घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्य टोळीला सांगली पोलिसांनी केलं जेरबंद. शिराळा तालुक्यातील दुर्गम भागातील जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर उज्ज्वल यश संपादन करून कोंडिबा डोईफोडे हे झाले भारतीय सैन्य दलात भरती. एस बी एन न्यूजचे प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांचा स्पेशल रिपोर्ट.